नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत हेल्थ पॉलिसी घेताना रिस्टोरेशन बेनिफिट म्हणजे 100% रिस्टोरेशन बेनिफिट हेल्थ पॉलिसीमध्ये आहे की नाही हे चेक करणं का महत्त्वाचं आहे. कारण आपण सब इन्शुअर्ड चेक करतो, सब लिमिट चेक करतो, वेटिंग पिरियड चेक करतो, परंतु रिस्टोरेशन बेनिफिट आपण बघत नाही. हे आपण उदाहरणानुसारच समजून घेऊ. 2026 हे वर्ष आहे. या वर्षामध्ये तुम्ही 5 लाखाची हेल्थ पॉलिसी घेतलेली आहे. त्या 5 लाखामध्ये तुम्ही जानेवारीमध्ये क्लेम केला 4 लाखाचा, उरले 1 लाख रुपये आणि जूनमध्ये परत तुम्हाला 3 लाखाचा क्लेम करायची वेळ आली, पण आहेत 1च लाख रुपये. मग 3 लाख रुपयाचं क्लेम मंजूर कसं काय होणार किंवा तुम्ही क्लेमच करू शकणार नाही. तर हे जे 3 लाख रुपये आहे हे त्याच वेळेस तुम्हाला मिळू शकतात ज्यावेळेस तुमच्या हेल्थ पॉलिसीमध्ये रिस्टोरेशन बेनिफिट असतो. त्याच्यामुळे कुठलीही हेल्थ पॉलिसी घेताना त्याच्यामध्ये रिस्टोरेशन बेनिफिट आहे की नाही, अनलिमिटेड रिस्टोरेशन आहे की नाही हे चेक करणं, ह्या बाकीच्या पॉईंट्स जे आपण बघितले ह्या पॉईंट्सनुसारच हा पॉईंटसुद्धा चेक करणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर एका वर्षात 2 वेळा आपल्याला ज्यावेळेस गरज लागते त्यावेळेस आपल्याला अपेक्षित अमाऊंट मिळू शकत नाही इन्शुरन्स कंपनीकडनं आणि मग आपला सर्वच बॅलन्स बिघडतो. तर यासाठी हे लक्षात राहू द्या. धन्यवाद.